एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
नांदेडच्या किनवट माहूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या कापूस विक्री संदर्भातील दीर्घकालीन मागणीवर आज नवी दिल्ली येथे राष्ट्रीय जनजाती आयोगात महत्त्वपूर्ण सुनावणी पार पडली आहे. या सुनावणीमुळे स्थानिक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या सुनावणी दरम्यान किनवट माहूर तालुक्यातील शेतकऱ्यांना त्यांचा कापूस तेलंगणा राज्यातील आदिलाबाद येथील भारतीय कापूस महामंडळाच्या केंद्रांवर विक्री करण्याची परवानगी मिळावी या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली आहे. सुनावणीसाठी प्रमुख उपस्थित मान्यवरांमध्ये आमदार भीमराव केराम, भारतीय कापूस महामंडळाचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक श्री ललित गुप्ता, महाराष्ट्र शासनाच्या पणन विभागातील श्री महाजन तसेच वस्त्रोद्योग सचिव उपस्थित होते. सदर सुनावणी दरम्यान शेतकऱ्यांच्या मागणीबाबत आयोगाने सकारात्मक भूमिका घेतली असून या विषयावरील पुढील सुनावणी येत्या एकोणीस नोव्हेंबर रोजी घेण्यात येणार असल्याचे कळते. या निर्णयामुळे किनवट माहूर परिसरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाला अधिक चांगला बाजारभाव मिळण्यास आणि विक्री प्रक्रियेत होणाऱ्या अडचणी कमी होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे शेतकरी वर्गात समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे.